नमस्कार, मी Nagesh Sharanagat आज पुन्हा आपल्यासोबत चर्चा करायला आलोय. बाबा मार्गदर्शक कार्यकर्ताजी यांनी आम्हाला काय सांगितले आणि आम्ही काय करत आहो, आम्ही काय शिकलो, काय शिकलो आम्ही, यावर आपण आज चर्चा करूया. मला माहित आहे काही सेवकांना माझा बोलण्याचा राग येतो, काही सेवक याला ट्रोल करण्याचा प्रयत्न करतात. मी त्यांच्याकडे लक्ष न देता पुन्हा एकदा आपल्यासोबत या ठिकाणी चर्चा करायला आलोय, कारण मला माझं मत मांडण्यासाठी स्वतंत्रता आहे. आणि राहिली गोष्ट अशी की जर काही गोष्टी उद्भवतात आणि कुणी ऐकण्यास तयार नसतात म्हणून ह्या ठिकाणी आपल्याला बोलावं लागतो. तर सेवक बांधवांनो, माझा बोलणं जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर शेअर करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. चांगले असेल किंवा वाईट असेल तुम्ही कमेंटमध्ये मला कळवू शकता. आणि जर माझे विचार तुम्हाला आवडतात तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आपल्या विषयाकडे वळूया. बाबा मार्गदर्शक कार्यकर्ताजी यांनी आपल्याला काय शिकविले आणि आपण काय शिकलो. तर सेवक बांधवांनो, आपण मार्गात आलो दुखी होतो, मार्गात आलो सुखी झालो. आणि आपण आज वावरताना बहुतेक ठिकाणी असे आहेत, काही काही शब्द आहेत की त्या शब्दामध्ये आपण मार्गाचा प्रयोग न करता सन्मानजनक शब्द आहेत. मी त्या शब्दांना चुकीच म्हणजे असं म्हणणार नाही की ते सन्मानजनक शब्द नाही, सन्मानजनक शब्द आहेत, सन्मानजनक शब्द आहेत. पण आपण काय बोलतो, कसं बोलतो यावर खूप निर्भर करते. बाबांनी सांगू सांगू थकले, बाबा स्वतः बोलून गेले की मी या सेवकांना 40 वर्ष जागवू शकलो नाही. असे तर जास्त वर्ष होतात, पण मी या सेवकांना 40 वर्ष 44 वर्ष जागवू शकलो नाही. तर आता मार्गदर्शक जे आणि कार्यकर्ता जे आम्हाला काय जागवतील? त्यांनी काय सांगितलं आपल्याला? आपण जेव्हा आपल्या घरी दैनंदिन रोज सकाळ सायंकाळी काय करतो, सकाळीच विनंती करतो आणि सायंकाळी प्रार्थना करतो. आणि माझ्या निदर्शनास आलेले भरपूर शब्द, काही दिवसापूर्वी व्हॉट्सअपवर सुद्धा एक पोस्ट म्हणजे एक पेज फिरला होता, लिहिलेला लेख फिरला होता की सर्वात जास्त एक शब्दाचा वापर होतोय आणि तो शब्द आहे मी बाबा करतो, चला बाबा करून घेऊ, बाबा केल्या का, बाबा करायचा आहे. म्हणजेच आम्ही जेव्हा बोलतो काही ठिकाणी असे शब्द बोलतात, पूजा करायची आहे, पूजा केला आहे, केला, पूजा केल्या का? तर ह्या जो सर्व प्रकार आहे, तर या ठिकाणी आपण कुठंतरी बोलण्यात चुकत आहोत किंवा आपण कुठंतरी भटकत आहोत बोलण्यात, असं मला माझं वैयक्तिक मत आहे. पुन्हा मी माझं वैयक्तिक मत मांडतो, मी माझं वैयक्तिक मत मांडतो, मी कुणाचं वैयक्तिक मत मांडत नाही. कारण आपण पूजा करून घेतो म्हटलं तर ठीक आहे, पूजा करतो आपण, पूजा करतो म्हटलं तरी चुकीचा नाही आहे, पण आपल्या मार्गाच्या हिशोबाने हे शब्द शोभतात का किंवा शोभून दिसतात का याच्यावर विचार करायचा आहे. तर पूजा हा जो शब्द आहे, पूजा एक रीतसरपणे केली जाते, पूजा एक रीतसरपणे केली जाते आणि त्या पूजामध्ये सिंदूर, अबीर, गुलाल, बुक्का, चंदन, चावल जो काही म्हणतात, तांदूळ, या प्रकारची एक प्रक्रिया आहे. म्हणजे धुणे, पुसणे, मग त्याला तर आपण ही जो क्रिया आहे, पूजेची क्रिया आहे, ही आपण हवन कार्याच्या वेळेस करत असतो. विनंती प्रार्थनेच्या वेळेस ही प्रक्रिया, पूजनची प्रक्रिया करत नाही. आणि हा झाला पूजेचा भाग. आता बाबा केल्या का, बाबा करून, बाबा करायचा आहे, बाबा करतो, बाबा करणार आहे, बाबा करीन का, हे काय आहे, हे काय प्रकार आहे? आपण सरळ सरळ एका शब्दात जर आपण हे शब्द जर आपण वापरलो तर आपला मुलगा, आपल्या मुलाला तुम्ही बैठकीतही बघत असाल, जर एखाद्या सेवकाला तुम्ही विचारल्या की बापू विनंती म्हण, तर तो काय म्हणते माहितीये का, सकाळची म्हणू का संध्याकाळची म्हणू. जर मुलगा नाही म्हणत असेल तर एखादा बुजुर्ग व्यक्ती म्हणते सकाळची म्हणू का संध्याकाळची म्हणू. आता सकाळीच विनंती आहे की सायंकाळी विनंती आहे, सकाळी प्रार्थना आहे की सायंकाळी प्रार्थना आहे, हे कितीतरी सेवकांना अजूनही माहीत नाही. कितीतरी सेवक आहेत ज्यांना सकाळची विनंती आणि सायंकाळची प्रार्थना समजत नाही. बाबा करून आज जर आपण हा शब्द वापरला, बाबा करायचा आहे, बाबा करून, बाबा केल्या का, तर हा तर प्रकरण म्हणजे उत्पन्न होईलच, हा विषय येईलच ना. म्हणजे आपण बाबा करायचा आहे तर मग बाबा करायचा तर नेमका बाबा कसा करायचा आहे, म्हणजे बहुत असा एक म्हणजे उत्पन्न होतो, म्हणजे असे नवीन नवीन प्रश्न निर्माण होतात. तर आपण सरळ सरळ बोलू शकत नाही का? सकाळीच विनंती आहे, चला विनंती करूया, मला विनंती करायची आहे, मला ज्योत लावायची आणि विनंती करायची आहे. सकाळी जर तुम्हाला सकाळीच विनंती करायची आहे, सकाळच्या वेळेस त्या परमेश्वराला बोलवायचं आहे किंवा त्या परमेश्वरासोबत विनवणी करायची आहे, तर आपण असं नाही बोलू शकत का? हा फक्त माझं मत आहे, माझा विचार आहे. आपण असं नाही बोलू शकत का की मला सकाळची ज्योत लावायची आहे आणि विनंती करायची आहे, चला सकाळची ज्योत लावूया, आपण विनंती करूया. आणि सायंकाळी चला सायंकाळची ज्योत लावायची आहे आपल्याला, सायंकाळचा दिवा म्हणजे ज्योत, आपल्याला सायंकाळची ज्योत लावायची आहे आणि प्रार्थना करायची आहे. हा जर बोललो तर कोण म्हणजे चुकीचं होईल का? तुम्ही कमेंट करून सांगू शकता, हा चुकीचं होईल का?
कमीत कमी आपण जर हा जो शब्द वापरला की मला ज्योत लावून विनंती करायची आहे या मला विनंती करायची आहे, ज्योत जर एखाद्याने लावलं असेल तर कापराची ज्योत लावतो ना आपण. मला विनंती करायची आहे, सकाळीची मला विनंती करायची आहे आणि सायंकाळी प्रार्थना करायची आहे. जर आम्ही हे शब्द वापरलो तर किती चांगला होईल, जेणेकरून आम्हाला आमच्या आठवणीत राहील की सकाळीच विनंती होते आणि सायंकाळी प्रार्थना होते. जेव्हा चर्चा बैठकीमध्ये जर आपल्या मुलांना किंवा वडिलांना विचारलं, कितीतरी महिला सेवक आहेत, स्त्री सेविका आहेत, की त्यांना विनंती केव्हा म्हणतात आणि प्रार्थना केव्हा म्हणतात तोही माहित नाही. बुजुर्ग असे कितीतरी सेवक आहेत, त्यांनाही माहित नाही आणि मुलांना सुद्धा माहित नाही. त्यांना एवढा माहित आहे बाबा करायचा आहे. त्यांना काय माहित आहे? बाबा करायचा आहे. अरे बाबा करायचा आहे म्हणजे बाबा काय करायचं आहे म्हणजे आपण बाबा करून बाबा करून घे याने आपण काय सिद्ध करत आहोत, आपण काय शिक्षण देत आहोत भविष्यासाठी, मुलांसाठी काय काय देत आहोत, हा आपल्याला विचार करायचा आहे. म्हणून मला जो आला विचार माझ्या डोक्यात जो आला, योग्य माझ्या डोक्याला जो पटलं, तुम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. माझा असं वाटलं की ही गोष्ट सेवकांपर्यंत आपण सांगावं. मार्गदर्शक काकाजी सांगत नाही की तुम्ही बाबा करा म्हणून, कार्यकर्ताजी सांगत नाही की तुम्ही बाबा करा म्हणून. कधी मार्गदर्शक साहेबांनी म्हटलं का बाबा करजाल? मार्गदर्शक साहेब म्हणतात की सकाळची विनंती करा आणि सायंकाळची प्रार्थना करा. घरी आपल्याकडे नियमावलीचे पुस्तक आहे, त्या पुस्तकात लिहिलं आहे का बाबा करायचा आहे, बाबा करा, सकाळी उठून बाबा करा, सायंकाळी बाबा करा, लिहिलं आहे का? नाही. म्हणून त्या विनंतीच्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे, म्हणजे त्याची शिकवणची जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये लिहिलं आहे विनंती, सकाळची विनंती आणि सायंकाळची प्रार्थना. मार्गदर्शक साहेबही तेच सांगतात, कार्यकर्ताजी तेच सांगतात की सकाळची विनंती आणि सायंकाळची प्रार्थना. बाबांनी तेच सांगितलं, सकाळची विनंती आणि सायंकाळची प्रार्थना. म्हणून आम्हाला सकाळची विनंती आणि सायंकाळची प्रार्थना करायची आहे. आम्हाला बाबा करून घेऊन हा शब्द विसरून चला. आणि ज्या ठिकाणी हे जे बोल येतात, म्हणजे शब्द तुम्ही ऐकले असाल, त्या लोकांना ऐकवा आणि हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पाठवा. आम्हाला ज्योत लावून विनंती करायची आहे आणि ज्योत लावून प्रार्थना करायची आहे. ज्योत लावून विनंती करून आम्हाला भगवंताला योग मागायचा आहे. सकाळी विनंती करून योग मागायचा आहे आणि सायंकाळी प्रार्थना करून माफी मागायची आहे. आपल्या लक्षात आलं की बोलताना आपल्याला इतकं बोलायचं आहे की मला विनंती करायची आहे, ज्योत लावायची असेल तर ज्योत लावून विनंती करायची आणि सायंकाळी जर प्रार्थना करायची असेल तर ज्योत लावून सायंकाळची आपल्याला प्रार्थना करायचं आहे. बाबा करायचं नाही. बोलताना शब्द सांभाळून बोला, विचारपूर्वक बोला, सांभाळून बोला, म्हणजे समजल्या पाहिजे असा बोला, जेणेकरून आपलं मुलं, आपल्या घरचे लोक काहीतरी नवीन शिकतील आणि कुठेही सांगतील. बाबा करून हा शब्द वापरायचा नाही. आपल्याला करायची आहे सकाळची विनंती आणि सायंकाळची प्रार्थना. जर माझं बोलणं आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि दुसऱ्यापर्यंत या व्हिडिओला नक्की पाठवा, त्याला शेअर करा आणि नवीन विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार जी, नमस्कार जी, नमस्कार जी.